Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शरद पौर्णिमा, चांदण्यांनी भरलेली प्रेमाची आणि आरोग्याची समृद्धीची रात्र. आजच्या या खास दिवशी आपण बनवणार आहोत एक अतिशय स्वादिष्ट, गोड आणि परंपरागत कोजागिरी स्पेशल खीर. ही खीर म्हणजे केवळ एक पदार्थ नाही, तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या आठवणींचा आणि प्रेमाचा एक गोड अनुभव आहे. दूध, साखर, सुकामेवा आणि भरपूर प्रेमाने बनवलेली ही खीर कोजागिरीच्या चांदण्यात ठेवली की तिचा स्वाद दुप्पट होतो. चला तर मग करूया या मधुर क्षणाची सुरुवात. एका भांड्यामध्ये दूध छान आपण गरम करून घेणार आहोत. कोजागिरीच्या या खास रात्री एकत्र येऊया आणि बनवूया ही अप्रतिम खीर. दूध छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. दूध थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी रामबंधू केसर दूध मसाला टाकला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही केसर दूध मसाला वापरू शकता. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे ढवळून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकणार आहोत. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. पुन्हा छान आपण हे ढवळून घेणार आहोत. फक्त पाच मिनिटांमध्ये ही स्वादिष्ट खीर तयार होते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पौराणिक कथेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी ती समुद्र मंथनातून प्रकट झाली होती असेही म्हणतात. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो. चंद्राची किरणे विशेष अमृतमयी गुणांनी युक्त असतात, म्हणून कोजागिरीला चंद्राला दुधाचं नैवेद्य दाखवतात आणि त्याची किरणे दुधात पडल्यावर ते दूध प्रसादरूपी ग्रहण करतात. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला खीर म्हणजेच केसरचं दूध बनवलं जाते. मस्त उकळी आली आहे दुधाला आणि छान रंगसुद्धा आला आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी एका ब्राह्मणाच्या घरी येते आणि त्याला जागृत राहण्यास सांगते. या दिवशी जागरण आणि पूजा केल्याने धन समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. या घटनेमुळेच या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी श्रीकृष्णाने गोपिकांसोबत महारास लीला केली होती अशाही एक अध्यायिका आहे. म्हणून कोजागिरीच्या रात्री मस्त जागरण केले जाते आणि जागरणाच्या दिवशी हा प्रसाद चंद्राला नैवेद्य म्हणून दाखवला जातो. म्हणून आज कोजागिरी पौर्णिमा आहे, शरद पौर्णिमा आहे, तर ही खीर तुम्ही जरूर ट्राय करा. अतिशय साधी आणि सोपी झटपट अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. मस्त उकळी आली आहे खिरीला आणि छान रंगसुद्धा आला आहे.
रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे खीर. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा आणि प्रेम द्या. छान आपल्याला खीर ढवळून घ्यायची आहे. फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत आणि खीर छान ढवळून घेणार आहोत. मस्त केसरचा रंग आला आहे, बघू शकता छान रंग आला आहे केसरचा. मंद आचेवर खीर छान आपल्याला ढवळून घ्यायची आहे, एक जीव करून घ्यायची आहे. मस्त उकळी आली आहे खिरीला, बघू शकता. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की कोजागिरी पौर्णिमेला खीर का बनवली जाते, तर मी तुम्हाला मस्त कथा सांगितली आहे. आज रात्री तुम्ही ही खीर जरूर ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही भन्नाट रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा. पुन्हा छान आपण त्या खिरीवर तो मसाला टाकणार आहोत. गरमागरम खीर खाण्यासाठी तयार आहे. ही खीर तुम्ही गरमागरम किंवा थंड झाल्यावर सुद्धा सर्व करू शकता. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.